नमस्कार, मी चैताली. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वाडेश्वरच्या कट्ट्यावर पुणे लोकसभेचे तिन्ही उमेदवार. होय, तुम्ही aaplaawaj news नेटवर्कच्या माध्यमातून ही बातमी पाहत आहात.
आज बुधवार दिनांक 27 मार्च रोजी पुण्यातील प्रसिद्ध अशा वाडेश्वर कट्ट्यावर पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर, अपक्ष उमेदवार वसंत मोरे यांना वाडेश्वर कट्ट्यावर आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी माजी महापौर अंकुश काकडे आणि सहकाऱ्यांनी पुणे लोकसभेच्या रिंगणातील तिन्ही उमेदवारांना पुणेकरांच्या मनातील प्रश्न विचारून, सध्या काही दिवस हे जरी राजकारणाचे असले तरी तुम्ही तिघे उमेदवार हे माजी नगरसेवक आहात. तुमच्यातील एक या शहराचा खासदार बनेल याचा आम्हा पुणेकरांना आनंदच आहे. परंतु ही निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडावी अशी अपेक्षाही व्यक्त केल्या आहेत. पाहूया.
एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास आहे. या शहरामध्ये महापालिका म्हणून काम करताना, नगरसेवक म्हणून काम करताना, स्थानिक प्रश्न, स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून काम करताना 2 अंदाजपत्रक आणि महापौर म्हणून काम करताना 2.5 वर्षाचा काळ हा सगळा पाहता माझ्या पक्षाकडे मी इच्छा व्यक्त यासाठी केली की मला एकूण शहराचा एक आवाका आहे, एक अभ्यास आहे. शहराच्या कानाकोपऱ्यात मी महापौर म्हणून, स्थायी समिती अध्यक्ष म्हणून पोहोचलोय आणि मला पुढच्या 50-100 वर्षात माझं पुणे शहर कुठं असावं असं वाटतं. त्याच्यामध्ये मी त्या लाईनवरती आणि त्या विजननं काम करू शकतो. मोदीजींच्या टीममध्ये काम करायची मला संधी मिळेल आणि मग पुण्यासाठी अजून एक चांगला विषय, चांगलं विजन घेऊन देशातील सर्वोत्तम शहर पुणे कसं होईल सर्वार्थानं, यासाठी मला असं वाटलं की माझ्या पक्षानं मला संधी दिली आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतो.
मोदीजीची टीम आपण म्हणाला, म्हणजे आपण मंत्रिमंडळाबद्दल बोलणार
नाही, मोदीजी देशाचे प्रधानमंत्री परत होणार आहेत त्यात शंका नाही. आणि त्यामुळे त्यांच्या टीममध्ये एक सहकारी म्हणून, या शहराचा प्रतिनिधी म्हणून मला केंद्रात खूप काय काम करता येऊ शकतं, कारण मी त्या पक्षाचा आहे, त्या युतीचा आहे, त्यामुळे मला चांगलं काम करता येऊ शकतं. आणि विजन आहे माझ्यासमोर, माझ्या डोळ्यासमोर मला ठरलेलं आहे पुढच्या 5 वर्षात काय करायचं. त्यामुळे मला काम करणं खूप, एक तर मला आवड आहे, काम करायचंय आणि मला ते दिसतंय की ते मला माझ्यासाठी खूप सोपं असेल.
जरी पुणे शहरामध्ये कसबा मतदारसंघाचा इतिहास तुम्ही मोडून काढला. गेली 25 वर्ष त्या ठिकाणी भाजपचे आमदार निवडून यायचे, तुम्ही या वेळेला तो मोडून काढला आणि इतिहास घडवला. भाजपच्या नेत्यांनी उगीच धंगेकर असं म्हणलं होतं. 5 वर्षाची विधानसभेची टर्म अजून पूर्ण झाली नाही, पण गेल्या 5-6
पुणे शहर जसं उपनगर जॉईन करत करत तशी पुणे शहराची व्याप्ती वाढली आणि ही व्याप्ती वाढत असताना अत्यंत पुणे शहराच्या पायाभूत सुविधांवर ताण येतोय. आता तर 2 महिन्यांनी आपल्याला पाणी मिळेल का ना अशी परिस्थिती आहे पुणे शहरामध्ये. आणि आपल्या डोक्यावर 28 TMC पाणी आहे आणि 22 TMC पाणी आज पुण्याला लागतं, उरलेलं पाणी आपण शेतीला देतो. पण याच्यावर भविष्यामध्ये म्हणजे पुढच्या 5-50 वर्षामध्ये आपल्याला अजून 5-50 TMC पाणी घ्यावं लागतं. पण हे 5-50 TMC पाणी काय आपल्या भागात मिळणार नाही. मग कोकणात नाही घेता येईल का, का अजून कुठं आणता येईल का? तर त्यासाठी ग्रामपंचायतीपासून ते केंद्रापर्यंत लाईनच झालं पाहिजे. आता आम्ही लाईन टाकली की एखादी योजना दुसरी येते, तिसरी चौथी योजना येते, तर एक प्लॅनिंग झालं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये पायाभूत सुद्धा पाण्याचा प्रश्न गंभीर निर्माण होतो आणि ट्रॅफिकचा प्रश्न आहे, कोरोनाचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्नाला आज पुणेकर तोंड देत आहेत. आपण बघितलं असेल मेट्रोचा DPR Congress पक्षाच्या काळामध्ये झाला आणि या देशामध्ये पहिल्यांदा मेट्रो पळाली. आणि आज विमानतळ असेल, बाकीच्या गोष्टी असेल, वाहतुकीच्या प्रश्न अनेक त्याच्यावर योजना आहेत. पण येणारा काळ हा india आघाडीचा असेल आणि आपण बघितलं असेल, पण त्यामुळं काँग्रेस पक्षाचा खासदार हा पुण्याला मिळाला पाहिजे. आणि एकदा पुणे शहराचा खासदार काँग्रेसचा झाला तर देशात india फ्रंटची 100% सत्ता येईल. कारण पुणेकर हे शुद्ध नागरिक आहेत, विचारिक आहेत. आपण बघितलं असेल पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी 3500 कोटी पुण्याला दिले होते आणि आमच्या स्मार्ट सिटीला फक्त 450 कोटी रुपये. म्हणजे त्या काळामध्ये पुण्याला 3500 कोटीचे सगळे एवढी पैसे घेऊन त्यावेळेला आपली जी डेव्हलपमेंट असेल अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये फास्ट झाली. आणि स्मार्ट सिटी तर आमची बंद पडली आता, जी गुंडाळा त्याला सगळा विषय. तर याच्यामध्ये प्लॅनिंग झालं पाहिजे. आणि एक प्रमुख पुणेकरांना जे काय आपण देणार आहे, 10 वर्षामध्ये आपण बघितलं असेल त्या सत्तेमध्ये पुणेकरांना काय मिळालं काय नाही हा विषय नंतर आपल्याला इथं वेळोवेळी चर्चा नाही आहे. पण आम्ही सगळे पुणेकर म्हणून आम्ही 10 वर्ष बघत आलो की आज 10 वर्ष मोदींची सत्ता आहे आणि या मोदींच्या सत्तेमध्ये पुणेकरांना काय काय मिळेल हा एक महत्वाचा भाग आहे. म्हणजे हे व्यासपीठ काय भांडायचं व्यासपीठ नाही, भांडायला अजून व्यासपीठ आमच्याकडे आहे.
मुरली अण्णा, गेल्या काही महिन्यामध्ये पुण्यामध्ये फार मोठी गुंडगिरी वाढली.
आपल्याच कोथरूडमध्ये तुमच्याच आडनाव बंधूंचा भर दिवसात खून झाला. राज्याचे एक उपमुख्यमंत्री गृहमंत्री आहेत आणि दुसरे उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहेत. ते दोघंही असताना पुण्यातली गुंडगिरी काय थांबत नाही?
नाही, शहरातला कायदा सुव्यवस्था हा 100% राखला पाहिजे. काल काय चालू झालंय किंवा या 4 वर्षात काय चालू झालं असा हा विषय नाही. शेवटी समाजातला हा गंभीर प्रश्न आहे. अनेक वर्षापासून पुण्यामध्ये आपण पाहतोय. काल काहीतरी 6 महिन्यापूर्वी एखादा काही प्रकार झाला असं तर म्हणता येणार नाही. मोठी मालिका आपण मांडू शकतो याच्यात तुमच्या काळापासूनची. पण याचा अर्थ असा नाही की आपण याला कुठे सपोर्ट करणार. 100% हे चुकीचं आहे. मला असं वाटतं हे सगळं करत असताना मागच्या 10 वर्षातली ही उपलब्धी मी आपल्याला सांगेन की या पुण्याची देशातल्या राहण्याच्या सर्वोत्तम शहरामध्ये मागच्या सातत्याने 5 वर्षामध्ये आपण प्रथम आणि दुसरा क्रमांक पटकावतोय. त्यामुळे आपल्या पुण्याचं ते सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. 10 वर्षात या पुण्याला मोदीजींच्या माध्यमातून कागदावरची मेट्रो प्रत्यक्षात आली, मेडिकल कॉलेज मिळालं, 1000 कोटी नदी प्रकल्पाला मिळाले, चांदणी चौकाचा 1000 कोटीचा प्रकल्प झाला, हजारो घरं प्रधानमंत्री आवास योजनेत झाली, 350 ई बसेस PMPLच्या ताफ्यात आली, खूप कामं झाली. त्यामुळे या शहराला मागच्या 10 वर्षात राज्य सरकार, केंद्र सरकार आणि महापालिकेतल्या 5 वर्षात काळात चांगलं काम करता आलंय. मला असं वाटतं शेवटी पुणेकर हे विकासाला मत देतात, विश्वासाला मत देतात, पण निवडणूक ही देशाचं भविष्य ठरवणार आहे. त्या दृष्टीने पुणेकर त्याच्याकडे पाहतायत. शहरातला कायदा सुव्यवस्था हा 100% चांगलाच राहिला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेच कटिबद्ध आहोत.
ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. देशासमोरचा एखादा प्रश्न आणि त्या प्रश्नावर आपल्या पक्षाची भूमिका काय आहे हे जर तुम्ही सांगितलं, लोकल प्रश्न तर आपण चांगल्या पद्धतीने हँडल करणार, पण माझा पक्ष आणि देशासमोरची ही एक समस्या, याला माझ्या पक्षाचं हे उत्तर हे जर आपल्याला कळालं तर मला असं वाटतं की देशाची निवडणूक लढवत मतदान करताना लोकांना सोपं पडेल.
मला असं वाटतं की मागच्या अनेक वर्षाचा इतिहास पाहिला तर मोदीजींच्या नेतृत्वाखाली जागतिक स्तरावरती आपला देश हा पाचव्या आर्थिक सत्ता म्हणून, पाचवी आर्थिक व्यवस्था म्हणून आज आपण त्या स्तरावरती पोहोचलो. भविष्यामध्ये माझा पक्ष असेल किंवा केंद्र सरकार म्हणून मोदीजींचं सरकार असेल, तिसऱ्या स्थानावरती येण्याचा प्रयत्न हा आमच्या सगळ्यांचा त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये आमची पार्टीच्या अजेंड्यावरती प्राधान्याने तो विषय आहे.
मला वाटतं की देशासमोर ही निवडणूक महत्वाची आहेच आहे. देशाबरोबरच देशाबरोबर ही निवडणूक माझ्या शहरासाठी सुद्धा महत्वाची आहे. शहराचा आज जो विचका झालाय, शहरामध्ये जे प्रश्न प्रलंबित आहेत, मला वाटतं की ह्या प्रश्नांकडे गेल्या 10 वर्षामध्ये बिलकुल लक्ष दिले गेलेलं नाही. तशा प्रकारचे पुरावे माझ्याकडे आहेत, जे की मी येणाऱ्या काळामध्ये ते पुढे काढेल. मला वाटतं देशाचा विषय महत्वाचा आहे, पण सोबतच आपण ज्या शहरामध्ये राहतो त्या शहरामधले प्रश्न, त्या शहरामधल्या अडचणी या सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत. जर त्या अडचणीमध्ये आपण जास्तीत जास्त लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं तर मला वाटतं मग उरलेल्या वेळामध्ये आपण देशाच्या विषयामध्ये लक्ष देऊ शकतो.
बघा, देशाचं मूळ आपलं लोकशाही आणि ही लोकशाही जिवंत राहील का अशी परिस्थिती निर्माण झाली. मागच्याच एक 15 दिवसापूर्वी कर्नाटकच्या त्या परिसरातला एक वेगळे खासदार मांडला की आम्ही ही घटना बदलू, अशा पद्धतीचं ज्यावेळेला वक्तव्य येतं, ते खासदार जबाबदार बोलतोय, त्यावेळेला आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना चिंता पडते की जर ही लोकशाही टिकली नाही तर लोकशाहीला जो लोकशाहीचा गाभ आहे आणि लोकशाहीमध्ये आपल्या देशाचा विकास झालेला आहे आणि या विकासामधून लोकशाही टिकली नाही तर प्रचंड प्रमाणामध्ये अस्वस्थता ही जनतेमध्ये. आपण बघितलं असेल, मागच्या आठवड्यामध्ये आपचे अध्यक्ष केजरीवालला आपण जेलला पाठवलं, त्यानंतर सोरेनला पाठवलं आणि काही लोक जेलला पाठवता पाठवता पक्षात घेतले. म्हणजे ही गंभीर परिस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीने आपण म्हणतोय की ही महासत्ता आहे, जर महासत्ता असते तर आमच्या अशोक चव्हाणच्या आदर्श घोटाळ्यासाठी रान पेटवलं, त्यांना सन्मानाने लाल चादर टाकून पक्षात घेतलं. आदरणीय अजितदादांना त्यांनी घेतलं. अजितदादांचे मागचे वक्तव्य बघितलं भारतीय जनता पार्टीच्या लोकांचे, तर त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल जे त्यांनी भ्रष्टाचाराचं रान उठवलं, त्यांनी वक्तव्य केले, हे आपल्या देशातलं आम्ही पुणेकरांनी बघितलं. आणि मागच्या काळामध्ये शिंदे गटामध्ये ज्यांना ईडी लागणारे ते जेलला जाणं असे ते आपण काय म्हणतात? किरीट समय. तर ते आता कुठे गेले कळलं नाही आपल्याला, तो विषय नंतर. पण त्यांनी एवढं रान उठवलं, शिवसेनेवर उठवलं, राष्ट्रवादीवर उठवलं, काँग्रेसवर उठवलं. आणि आमचे आदरणीय पंडित म्हणत होते की अजितदादांना चिक्की पिसी चिक्की पिसी काहीतरी परत डायरेक्ट तो फेमस झाला. आणि आज चिक्की पिसी पिसिंग तिथंच बसलेले आणि चिक्की पिसाची वाढ वागतात. म्हणजे अशा पद्धतीचं भयमुक्त राजकारण ह्या देशामध्ये चाललेलं आहे आणि हे लोकशाहीला घातक आहे. म्हणजे आम्ही डेव्हलपमेंट होईल, सगळं होईल, आज अनेक प्रश्न या देशापुढे आहेत. आणि या देशापुढे असताना मी नेहमी म्हणतो की एखादी कंपनी जर चांगली चालत असेल तर भागीदार घेत नाही आपण, आणि ज्या दिवशी भागीदार घेतो आपण त्यावेळेला ती कंपनी डब घायला आलेली असे असं चित्र उभं.
आणि अशा पद्धतीने जर लोकशाही जर टिकली, आम्ही हे ते सगळं बोलतोय, डेव्हलपमेंट, पर्यावरण, वाहतूक प्रश्न, अंमली पदार्थ तरुणांमध्ये बराच प्रचंड प्रमाणामध्ये पावर आहे. पुणे विद्येचं माहेर गेले, लाखो विद्यार्थी शिकायला जातात आणि आपण बघितलं असेल तर रोज करोडो रुपयाचा अंमली पदार्थ पुण्यामध्ये सापडतात. गंभीर प्रश्न आहेत, पण आमची लोकशाहीचं जर लक्ष लोक नीट नाही राहिलं तर प्रचंड प्रमाणामध्ये या देशामध्ये सर्वसामान्य लोक आज भीतीच्या वातावरणामध्ये एखादा वर्तमानपत्रात काय लिहायचं ही परिस्थिती या 10 वर्षामध्ये निर्माण झालेली आहे. आम्ही चर्चा करतो, अनेक प्रश्न प्रचंड प्रमाणामध्ये देशाच्या विचारासाठी अनेक प्रश्न आहेत, पण ते प्रश्न छापून यायला बी प्रचंड प्रमाणामध्ये ताण असतो. खाजगीमध्ये वर्तमानपत्राचे संपादक असतील, बाकीचे लोक असतील, ते ज्या पद्धतीने बोलतात ते पद्धत लोकशाहीला घातक आहे. म्हणून ही लोकशाही ही महत्वाचा भाग आहे, लोकशाही टिकली पाहिजे आणि हुकुमशाही झाली नाही पाहिजे. हा देश ज्यांनी उभा केला त्यांनी रक्तातून उभा केला. काँग्रेस पक्षाचा मोठा त्याला जनाधार आहे आणि त्यानंतर हा पक्ष ज्या पद्धतीने देश ज्या पद्धतीने हातात घेऊन एकदम प्रचंड प्रमाणात खोटं बोलून ह्या देशाला पुढे नेण्याचं काम चाललंय हे चुकीचं.
तात्या, या दोघांचं ठरलंय, तुमचं नेमकं काय करायचंय?
माझं तर याच्या अगोदर ठरलेलं आहे, मी अपक्ष लढणार, 100% लढणार. आणि मला पुणेकर जनता माझ्या मागे आहे. मला वाटतं की मी 12 तारखेला ज्या दिवशी पक्ष सोडला त्या दिवशीच माझं ठरलं की मी ही पुण्याची निवडणूक ही पुणेकरांसाठी लढणार.
तिघांना एक प्रश्न आहे, त्यांनी पुण्याचे अनेक प्रश्न सांगितले, विमानतळ, रेल्वे, एअरपोर्ट, पण तिघांना असं वाटतं का की याच्या आधी खासदार होऊन गेले ते ते प्रश्न सोडवण्यात कमी पडले किंवा त्यांनी प्रयत्न केले पण सुटले नाही?
नाही, शेवटी कसं असतं की प्रत्येकाच्या कामाची पद्धत आहे, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने प्रामाणिक प्रयत्न केले. पुण्याच्या काळात आता उदाहरण बापट साहेबांनी इतके प्रयत्न केले, आज तुम्ही बघा विमानतळाच्या नवीन टर्मिनलचं उद्घाटन झालं, त्यांनी खूप त्याच्यावरती काम केलं. त्यामुळे कोणी काम केलं असं नाही, काम आपापल्या पद्धतीने सगळ्यांनी केलं. शेवटी शहर वाढलं, विस्तार वाढला, माणसं वाढली, विषय वाढले, समस्या स्वाभाविकपणे त्याच्यावरती ताण येणार, वाढणार. त्यामुळे अजून पुढे काय करायचं प्रश्न नाहीत, फार आहे ते सोडवायचे. पण मला असं वाटतं की ही निवडणूक मी या दृष्टीने बघतोय की मला पुढचं पुण्याचं 50-100 वर्षाचं भविष्य घडवायचं आहे. आम्ही त्या दृष्टीने बघतोय. फार समस्या आहेत आणि फार आपल्याला असं नाहीये, आहेत काही प्रश्न ते सोडवण्यासारखे आहेत. पण जे मागच्या 50 वर्षात पुण्याचा विचार नाही झाला, 50 वर्षापूर्वी पुण्याचा भविष्याचा विचार नाही ना झाला, आणि त्यामुळे आम्हाला आज काही प्रश्नाला सामोरं जावं लागते. पण हे पुढच्या पिढीने आम्हाला नाव नको ठेवायला, भविष्यातल्या पिढीने आम्हाला हे नको म्हणायला तुम्ही त्या काळात थोडं कमी पडला. आम्हाला असं वाटतं की पुन्हा वाढणार आहे, पुन्हा मोठं होणार आहे, पुन्हा देशातलं सर्वोत्तम शहर होणार. त्या दृष्टीने 50 वर्षाचा पुढचा विचार करून आम्हाला काम करायचं.
एकच आहे, यावर्षी एकच यावर्षी या निवडणुकीमध्ये गिरीश बापटांची आरोप आपल्या सगळ्यांना जाणवते.
100%.
गिरीश बापटांनी ज्या पद्धतीने पुणे शहरामध्ये सर्व पक्षांमध्ये मित्र परिवार गोळा केला होता, राजकारण केलं, त्याच पावलावरती पाऊल तुम्ही केलं चालणार.
मला वाटतं की पहिलं देसाई साहेबांनी जो प्रश्न विचारला होता की त्याच्यामध्ये पूर्वीच्या खासदारांनी कामं केली की नाही, मला वाटतं की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी दोन्ही खासदारांच्या नावाला गाव दत्तक योजना घेतली होती. त्यांना जी छोटी छोटी गावं दत्तक दिली त्या गावांचं काय झालं हे भविष्यात मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्यामुळे त्या गावांच्या बाबतीमध्ये जर त्यांनी विचार केला नसेल छोट्या छोट्या गावांच्या बाबतीमध्ये दोन्ही खासदारांनी, तर ते शहराच्या बाबतीमध्ये काय विचार करतात? त्यांनी शहराच्या बाबतीमध्ये अशा कुठल्या मोठ्या भूमिका घेतल्या या भविष्यामध्ये मी सगळ्या पुणेकरांच्या समोर मांडणार आहे. आणि मला वाटतं की त्याच्यामध्ये तुम्ही जो मांडला की त्यांनी काम केलं का, तर केलं, पण त्या कामाला बजेटला कुठलं नियोजन नव्हतं आणि ते नियोजन खासदाराच्या कामाचं कसं असलं पाहिजे हे भविष्यात मी दाखवून देईन.